Maharashtra Crime, खबर ताजी, विश्वासाची.
करवीर पोलिसांकडून फरार मुख्य आरोपीस अटक, 5 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. करवीर पोलीस ठाण्यात वैद्यकीय गर्भपात कायद्यानुसार दाखल असलेल्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी स्वप्नील केरबा पाटील, राहणार पाडळी, हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. हा गुन्हा 24 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10च्या सुमारास दाखल करण्यात आला होता. स्वप्नील पाटील हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याने पोलीस त्याचा कसून शोध घेत होते. तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी स्वप्नील पाटील हा बागल चौक येथील शाहुमिल रोडवरील क्राऊन फर्निचर समोरील इमारतीत दुसऱ्या मजल्यावर वास्तव्यास असून तो रात्री उशिरा तिथे येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्या ठिकाणी पाळत ठेवली. आरोपी रात्री आपल्या राहत्या घरी आल्यावर पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. त्यानंतर आरोपीला 31 जानेवारी 2026 रोजी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपीला 5 फेब्रुवारी 2026 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही महत्त्वाची कारवाई करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार राहुल देसाई, police head constable Subhash Sarwadekar, police constable Vijay Patil, Amit Jadhav आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रज्ञा पाटील यांनी सहभाग घेऊन यशस्वी कामगिरी बजावली.